सन्माननीय सदस्य राऊत साहेब, सॉरी, 2 मिनिट.
आमच्या पुण्यामध्ये सुद्धा होर्डिंग्ज बरेच झालेत आणि आता प्रत्येक होर्डिंगच्या खाली उभारलं की भीती वाटायला लागली. इतकी ते या सगळ्या इन्सिडेंट्समुळे भीती निर्माण झाली. मला अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना एकच स्पेसिफिक प्रश्न विचारला की जी शासन नियमावली आपण केली आहे त्याच्यामध्ये सगळ्यात मिसयूज जो होतो तो त्या होर्डिंगच्या हाईटचा आणि साईजचा होतो आणि त्याच्यामुळेच मॅक्सिमम ॲक्सिडेंट्स हे होतात. जी परवानगी दिली जाते त्याच्यापेक्षा हाईट वाढवली जाते आणि साईज पण वाढवली जाते आणि त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट हे कुठं तर अधिकारी आणि तो होर्डिंगचा जो चालक असतो यांच्यामध्ये कुठेतरी ह्याच्यामध्ये एक हे असते, भागीदारी असते आणि त्याच्यामुळे मॅक्सिमम ॲक्सिडेंट्स होतात. तर आपण जी शासनाची नियमावली केलेली आहे पण त्याची जी अंमलबजावणी आहे ती नीट होत नाही आणि त्याचं जे ऑडिट आहे ते सगळ्याच प्रकारे, not just structural audit, पण ह्या सगळ्या गोष्टीवरती एक पिरियॉडिक आपलं इंटरव्हेन्शन गरजेचं आहे. तर ह्याबाबत आपण योग्य निर्देश देणार का?
अध्यक्ष.